मित्र बघू शकता गावच्या ठिकाणी एखाद्या घरावरती झाड येणारं झाड कशा प्रकारे तोडलं जातं ते तुम्हाला दाखवतोय या व्हिडिओमधून. माझ्यासमोर हा शेगुल आमच्या घराच्या बाजूला शेगुल होता, तो शेगुल तोडला आहे आणि तो कशा प्रकारे आता तोडतोय बघा. आजूबाजूला आमच्या इथे घरं आहेत, हे बघा, हे एक तुटलेलं घर आहे आणि ह्या साईडला पण ह्या साईडला पण एक घर आहेत. आणि पावसाच्या दिवसात वादळ आलं की वादळाच्या जोराने एखादा या शेगलाचा फाटा घरावरती पडू शकतो. ते आता आम्ही साफसफाई करतोय. ते बघू शकता कसे तोडतायत. हे मोठमोठे शेगलाचे जे फाटे आहेत त्याला आम्ही रश्शी लावून त्या फांद्यांना खाली घेणार आहोत, म्हणजे खाली खेचू खेचणार खेचणार आहोत, जेणेकरून कुठल्याही घरावरती जाऊ नये ह्याची पूर्णपणे काळजी करून काळजी घेऊन आम्ही ते फांदे तोडतोय. आता तोडण्याचं काम चालू आहे, बघू शकता. एवढं आतापर्यंत ज्या छोट्या मोठ्या ज्या फांद्या होत्या त्या आम्ही तोडल्या आहेत आणि बाकी जो मोठा मोठे जे फांदे आहेत ते आम्ही तोडायचे काम अजून चालू आहे. दुसरं एक फाटो तोडता आणि तुटलो बघा.
नाही रे, एवढ्या काय माया माया काय गावात एवढं एक दगड पडलं.
तोडून तर द्यायचं हा.
हा.
एक दोन नाही नाही हे नाही नाही रे.
सुने सुने असं
आणि कुचामली अशी म्हण.
नाही तुळस नाही काय बघ. काय झालं?
हे आमच्या वाडीतलं जुनं जुना घर हा, आता मोडखळीस आलेलं आहे बघा, पूर्ण तुटलेलं आहे घर हे. आणि त्याच्या बाजू बाजूकाच हा शेगुल, हा मोठं शेगुल आहे. शेगुल म्हणजे डांब्याचं झाड, जे शेवग्याच्या शेंगा आपण खातो त्याचं हा हे झाड आहे मोठं, ते आम्ही आता तोडतोय. या शेगलाच्या ज्या जे शेंगा लागतात त्याची आपण भाजी करतोच, परंतु ही शेगलाची ही कोवळी कोवळी पानं आहेत, त्याची पानं आता घेऊन जाण्यासाठी ही बघा आली आमची. ही बघा ही का शेगलाची भाजी पण आपण करतो. हे छोटे छोटे आहेत, दाखवतो तुम्हाला.
मोठं गे रे.
हे बघा, हे शेंगा लागलेल्या आहेत पण ह्या छोट्या छोट्या आहेत, कोवळ्या आहेत आणि त्यांची ही पानं आहेत ना त्याची पण भाजी आपण करतो. बघा, खूप टेस्टी असतं.
जाऊ नको तुळशी बिळशी.
ती भाजी घेऊन जाण्यासाठी आता ही माणसं आमच्या वाडीतली येत आहेत हळूहळू.
नाही अजून तोडूच नाही येणार नाही येणार नाही येणार नाही येणार तोडू तोडूच तोडूच लागेल.
तू साईडला इकडून तिकडूनच मार दादा.
ए, येता ये, ट्रॅक्टर.